मिरज तालुक्यातील भोसे खरशिंग फाटा येथे पैसे परत देत नसल्याच्या कारणावरून पंढरपूरचे माजी नगरसेवकाचा पाच जणांनी कोयत्याने निघरून खून केला आहे. ही घटना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास भोसेजवळील खरशिंग फाटा येथे झाली आहे. माजी नगरसेवक नामदेव भोईटे यांच्यावर कोयत्याने हल्ला करून निघरून खून करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या खुनामागील मुख्य सूत्रधार राजेंद्र भिंगे याचे महादेव भोईटे वीस लाख रुपये देणे द्यायचे होता. वारंवार मागणी करूनही भोईटे पैसे देत नसल्याने याचा राग मनात धरून भोईटे याला कायमचा संपवण्याचा कट पंधरा दिवसांपूर्वी रचला गेला. यामधील मुख्य सूत्रधार राजेंद्र भिंगे याला मदत करण्यासाठी त्याचे मित्र जितेंद्र पवार, रवींद्र गुरव, सचिन मोहिते, रावसाहेब लोखंडे सर्व राहणार पंढरपूर यांनी केली. काल दिनांक सतरा रोजी मिरज सांगली रोडवर भारती हॉस्पिटल येथील एका रुग्णाला पाहण्याच्या बहाण्याने या पाच जणांनी भोईटे याला मिरजेत आणले. दोन चारचाकी गाड्यातून हे मिरजेत आले होते. परत पंढरपूरला जात असताना खरशिंग फाटा येथे लघुशंकेच्या बहाण्याने गाडी थांबवली व भोईटेला पैशाची मागणी केली. यावेळी वाद झाला. या वादातून पाच जणांनी भोईटेंवर कोयत्याने हल्ला करून त्यांचा खून केला. हल्लेखोर पसार झाले होते. यानंतर पोलिसांनी नाकाबंदी व सर्वत्र पोलीस ठाण्यात माहिती दिल्याने कोल्हापूर येथील एका धाब्यावर पोलिसांनी पाच हल्लेखोरांना अटक केली आहे. अवघ्या चोवीस तासात आरोपींना पकडण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलं आहे.
हे सर्व पाच आरोपी जे आहेत ते पंढरपूरचे आहेत आणि याच्यामध्ये मुख्य आरोपी आहे राजेंद्र दत्तात्रय भिंगे वय अडतीस, गजेंद्र दिगंबर पवार, रवींद्र हरुभाऊ हरिभाऊ गुरव, सचिन नारायण मोहिते आणि रावसाहेब संभाजी लोखंडे. तर हे सर्व आरोपी राहणार पंढरपूरचे आहेत आणि यांचा आर्थिक जे काही वैमनस्य होतं त्या कारणामुळं यांनी यांचा यांची हत्या केलेली आहे. याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे हा राजेंद्र दत्तात्रय भिंगे आहे. यांनी हा पूर्णपणे कट रचलेला आहे आणि आता त्यांना आम्ही अटक केलेली आहे आणि पुढील तपास आता पी I More करत आहे.